हिंदू त्यांचे सण कायद्याच्या चौकटीत राहूनच साजरे करणार, प्रशासनानं दबाव आणू नये, प्रकाश भागानगरे. जिहादी रावण प्रतिकृतीवरून आयोजक आणि प्रशासनात वाद. महात्मा फुले चौक येथे चाणक्य युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं रावण दहनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. यावर्षी एकावन्न फुटी जिहादी प्रवृत्तीच्या रावणाचं दहन करण्यात येणार आहे. मात्र सदर रावणाच्या प्रतिकृतीवरून वाद निर्माण झाला असून प्रशासनानं तातडीनं नियोजनस्थळी भेट देऊन चालू काम थांबवलंय. परंतु आम्ही कायद्याच्या चौकटीत राहूनच कार्यक्रम करणार असून जिहादी प्रवृत्तीच्या म्हणजेच मसूद अझहर ज्यांनी पहलगाम हल्ला केला, ज्यांनी बॉम्बस्फोट केले, अशा दुष्प्रवृत्तींचा प्रतिकात्मक निषेध म्हणून हे रावण दहन करण्यात येणार असल्याचं आयोजक प्रकाश भागानगरे यांनी सांगितलं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली चाणक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा दसऱ्याचा विजयादशमीचा उत्सव साजरा होतो. त्या निमित्ताने या ठिकाणी रावण दहनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रत्येक वर्षी मंडळाच्या वतीनं ज्या समाजामध्ये जे ज्या दुष्ट प्रवृत्ती आहेत तर त्या दुष्ट प्रवृत्ती रूपी रावणाचं दहन करतोय. या वेळेला पहलगाममध्ये ज्या अतिरेक्यांनी हिंदूंच्या निरपराध लोकांना बळी बळी घातले, त्यांची हत्या केली, बॉम्बस्फोटात जे अतिरेकी होते की त्यांनी हत्या केली, अशा अशांची प्रतिकृती राहून या ठिकाणी त्या प्र त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. म्हणजे अतिरेकी रूपी जो रावण आहे तर त्या अतिरेकी रावणाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. तर या ठिकाणी आम्हाला की बाबा वेगवेगळ्या पद्धतीने हिंदू समाज आपले आपले सण अत्यंत शांततेत आणि कायद्याच्या चौकटीत या ठिकाणी संपन्न करत आहे. परंतु या ठिकाणी हिंदू समाजाला नेहमीच दाबण्याचं काम होतंय आणि आताही तोच काम प्रशासनाकडून होतंय. आम्ही अत्यंत शांततेत आणि कायद्याच्या चौकटीत आम्हाला आमचे हिंदूचे सण साजरे करू द्यावे अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करतो. कुठेही कायद्याचं या ठिकाणी उल्लंघन होणार नाही. कायद्याच्या चौकटीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानाची चौकट दिलेली आहे त्या चौकटीतच आम्ही आमचं सगळं या ठिकाणी उत्सव आणि सण साजरे केले जाणार आहेत. या ठिकाणी हा जो अतिरेकी रूपी रावण आहे, जे पाकिस्तानातले अतिरेकी ज्यांनी भारतातले अनेक लोकांचे बळी घेतले, तो अतिरेकी रूपी रावण याचा आज या ठिकाणी दहन होणार आहे.